कौल कोणाला? विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात होणार निर्णय, अवघ्या काही तासात राज्याच्या राजकारणाचं भविष्य ठरणार. मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह 16 आमदारांच्या अपात्रतेचा निकाल तयार झाला आहे. 10 तारीखला 4 वाजता निकाल जाहीर करण्याची शक्यता आहे. याच निकालावर दिल्लीतील तज्ज्ञांकडून अभिप्राय मागवण्यात आले आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालपत्राचा मसुदा कायदेशीर अभिप्रायासाठी दिल्लीतील कायदे तज्ज्ञांकडे पाठविला असल्याची माहिती देखील मिळते. निवडणूक आयोगाने शिवसेनेतील वादात शिंदे गटाच्या बाजूने कौल दिला होता. निवडणूक आयोगाच्या आदेशाचा आधार घेण्यात आल्याचं कळतंय. शिवसेनेत मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासह त्यांचे 40 आमदार अपात्र ठरणार की उद्धव ठाकरे यांच्या गटातील 14 आमदार अपात्र ठरणार याचा निकाल येत्या 2 दिवसात होणार आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे एकूण 34 याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. त्यावर 14 सप्टेंबर ते 20 डिसेंबर सुनावणी सुरू होती. त्याआधी निवडणूक आयोगाने शिवसेनेतील फुटीत पक्षाचे नाव आणि चिन्ह हे शिंदे गटाकडे सुपूर्द करून शिंदे यांची शिवसेना अधिकृत असल्याचा कौल दिला होता. शिंदे गटाने शिवसेनेत फूट पडलेलीच नाही असा युक्तिवाद करून शिवसेनेत आम्ही नेतृत्व बदल केल्याचा दावा केला आहे. शिवसेनेच्या दोन्ही गटांची एकमेकांच्या विरोधात पक्षांतर बंदी कायद्यानुसार पक्षाच्या शिस्तीचा भंग केल्याची कारवाई करा अशी मागणी आहे. तसे झाले तर आमदाराची विधिमंडळ सदस्यता धोक्यात येईल. Bureau report, SBN Marathi, Mumbai.